भीमराच्या संगीती रमा नांदली भीम रायाच्या संगीती रमा नांदली भीम रायाच्या संगीती रमा नांदली भीम रायाच्या संगीती रमा.
तरी पण तरी पण त्या रमाईला वाटायचा एकदाचा प्रसंग रायगडावरती बाबासाहेब गेले असतात शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी, आणि काही मनुवादी हरामखोर टपलेले असतात बाबासाहेबाला मारण्यासाठी, काही मनुवादी हरामखोर टपलेले असतात बाबासाहेबांना मारण्यासाठी. तेव्हा तिला धमक्याचे पत्र येऊ लागतात की आम्ही बाबासाहेबाला मारून टाकू, जिरवून टाकू. तेव्हा रमाईला खूप वाईट वाटतो की माझ्या बाबासाहेबाला कोणी मारतील तर नाही. आणि त्यावेळी त्या रमाईचं डोळं लवतोय, लवल्यानंतर अपशगुन झाल्यासारखं वाटतो, कारण त्यावेळी अपशगुन मानलं जात होतं, तर माझ्या साहेबाला काही होणार तर नाही असं त्या रमाईला वाटायचं. हो हो आ ए जीवाला जपावे धनी, जीवाला जपावे धनी, हा काही रमाची, हा काही रमा,
जीवाला जपावे धनी हा काही रमाची, हा काही रमाचे.
ए रावे सुखात धनी, रावे सुखात धनी, हा काही मनाची, हा काही मना,
राहावे सुखाने आसही मनाची, आसही मनाचे.
रमाईला वाटायचं की माझे साहेब परदेशात आहेत, पण माझे साहेब सुखी सुखी राहावे, वेळेवर त्यांनी जेवण करावं, अभ्यासाकडे लक्ष द्यावं, शिक्षणाकडे लक्ष द्यावं, आपल्या स्वतःची काळजी घ्यावी असं रमाईला वाटत होतं. म्हणून राहाव्या सुखात देणी हा काही रमाची, हा काही रमा.
राहावे सुखाने धनी, हाक ही रमाची, हाक ही रमाचे.
पैशाची पुंजी हो, पैशाची पुंजी तिने केली ना जमा, पैशाची पुंजी तिने केली ना जमा. नांदली भीम रायाच्या संगती रमा.
नांदली भीम रायाच्या संगती रमा.